नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. विधान परिषदेच्या 4 जागांसाठी 26 जून रोजी मतदान होणार आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी नव्याने कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. त्यामध्ये 2 पदवीधर आणि 2 शिक्षक मतदारसंघांचा समावेश आहे. मुंबई पदवीधर मतदारसंघातनं संजय पोतनीस तर कोकण पदवीधर मतदारसंघातनं निरंजन डावखरे यांची मुदत 7 जुलै रोजी संपते आहे. तसंच मुंबई शिक्षक मतदारसंघातनं कपिल पाटील आणि नाशिक शिक्षक मतदारसंघातनं किशोर दराडे यांची देखील मुदत संपली आहे. त्यामुळे येथील 4 जागांसाठी निवडणूक आयोगाकडून विधान परिषदेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. 10 जून रोजी ही निवडणूक यापूर्वी निश्चित झाली होती. मात्र आता नवीन कार्यक्रमानुसार 26 जून रोजी मतदान होणार आहे आणि 1 जुलै रोजी मतमोजणी होणार आहे. 31 मे 7 जूनपर्यंत अर्ज भरण्याची मुदत असून 10 जून रोजी अर्जांची छाननी होणार आहे. 12 जूनपर्यंत अर्ज माघारी घेता येणार आहे. 26 जून रोजी मतदान तर 1 जुलै रोजी मतमोजणी होणार आहे. ठाणे शहरातील ज्येष्ठ शिवसैनिक विजय उर्फ बाळा चिंदरकर यांचा वाढदिवस काल उत्साहात संपन्न झाला. काल सकाळपासूनच विविध कार्यक्रमांचं आयोजन श्री चिंदरकर यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आले होते. सायंकाळी श्री चिंदरकर यांच्या प्रभागातील लोकमान्यनगर सावरकर नगर येथे मैदानामध्ये वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी श्री बाळा चिंदरकर यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत त्यांच्या कार्याचा गौरव केला. सर्वसामान्य माणसांसाठी तन मन धन अर्पण करणारा, सर्व काही झोकून देऊन संघटनेसाठी काम करणारा, शिवसेनेचा भगवा डौलाने फडकावा यासाठी सतत प्रयत्नशील असणारा एक लाडका कार्यकर्ता म्हणून आपण चिंदरकर यांच्याकडे बघतो, असं मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. यावेळेस आमदार रवी फाटक, माजी महापौर श्री नरेश म्हस्के, माजी नगरसेवक राम रेपाळे, माजी नगरसेवक दीपक वेतकर, कांचन चिंदरकर, राकेश शिंदे तसंच इतरही मान्यवर उपस्थित होते. ठाणे उपशहर प्रमुख आणि परिवहन समितीचे सदस्य जयप्रकाश कोटवानी यांचा वाढदिवस काल उत्साहात संपन्न झाला. श्री प्रकाश कोटवानी यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचप्रमाणे त्यांच्या पत्नी लता शिंदे, श्री नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, शिवसेना शहरप्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेवक भरत चव्हाण, माजी नगरसेविका मालती रमाकांत पाटील, त्याचप्रमाणे इतरही मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त, अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
ठाण्यात रबर फ्लेक्स बनवणाऱ्या मशीनला आग लागण्याची घटना घडली आहे. वागळे इस्टेट येथील रेप्रोफ्लेक्स या कंपनीमध्ये रबर फ्लेक्स बनवणाऱ्या मशीनला आग लागल्याची घटना शुक्रवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास घडली. ही आग जवळपास पाऊण तासाने नियंत्रणात आणण्यात अग्निशमन दलाला यश आलं. यामध्ये कंपनीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात नालेसफाईचं काम काहीसं उशिराने सुरू झालं असलं तरी आता सरासरी 60% काम झालं आहे. हे काम वेगाने सुरू असून 31 मेपर्यंत 100% काम पूर्ण होईल, असा विश्वास महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान, मुंब्रा प्रभाग समिती क्षेत्रात नालेसफाईचं काम करणाऱ्या कंत्राटदाराला 5 जूनपर्यंत काम पूर्ण करण्याचे आदेश महापालिका आयुक्तांनी दिले आहेत. शुक्रवारी महापालिका आयुक्तांनी नालेसफाईच्या कामाची पाहणी केली. कळवा, त्याचप्रमाणे मुंब्रा आणि ठाणे शहरातील इतरही परिसरामध्ये हा पाहणी दौरा आयोजित करण्यात आला होता. कचरा साठून पावसाळ्यापूर्वी होणारी कसरत, कोट्यवधींचा खर्च त्यामुळे कमी होईल. नाल्यात कचरा टाकू नये यासाठी जनजागृती करावी. तसंच स्थानिक स्वयंसेवी संस्था, महिला बचत गट, युवक यांची यासाठी मदत घ्यावी, असं देखील यावेळेस आयुक्तांनी सांगितलं.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते.
8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
5 लाख रुपयांमध्ये 2.5 महिन्याच्या चिमुकलीचा सौदा करण्यासाठी नाशिक येथून मुंब्र्यात आलेल्या दलाल आणि एका तृतीयपंथीयासह बाळाच्या आईला ठाणे पोलिसांनी बेड्या ठोकल्या. एकंदर 9 जणांना यासंदर्भात अटक करण्यात आली आहे. या संदर्भातला पुढील तपास ठाणे गुन्हे शाखेचे अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे पथक करत आहे. वरिष्ठ निरीक्षक चेतना चौधरी यांनी यासंदर्भात अधिक माहिती दिली. ठाणे गुन्हे शाखा अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाला 15 दिवसांपूर्वी 5 लाखात बाळ विक्री होणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार बनावट ग्राहक पाठवून सापळा लावण्यात आला होता. अमृतनगर येथील साहिदा शेख, साहिल शेख यांच्यासह तृतीयपंथी राजू वाघमारे, खतीजा खान, शालू शेख आदी 9 जणांना यासंदर्भात अटक करण्यात आली आहे.
लहान अर्भकांचा, त्यात लहान पुरुष जातीचे, स्त्री जातीची जी मुलं जी आहेत यांचा जो आहे, यांच्या खरेदी आणि विक्रीचा जो आहे हा व्यवसाय चाललेला आहे. तर अशी माहिती मिळाल्यानंतर एक बनावट गिऱ्हाईक तयार करून एक ट्रॅप लावण्यात आला आणि त्या ट्रॅप अंतर्गत सदरचं अर्भक जे आहे तेही ताब्यात घेण्यात आलं आणि सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला. या मुंब्रा पोलीस स्टेशन येथे या संदर्भात गुन्हा दाखल झालेला असून यात आतापर्यंत 9 आरोपी जे आहेत त्यांना अटक करण्यात आली.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number 16, Khartan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.